देखा जमाना.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या HG Creation या YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला कॅपकट ॲपची गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जिथे मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती जाऊन जे ते तुम्ही कॅपकट ॲप आहे तो डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढं काही मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जे आपल्या वेबसाईटवरती जे ते अवेलेबल आहे, तर तिथून तुम्ही जे ते डाउनलोड करू शकता. जर का वेबसाईटवर मटेरियल डाउनलोड करण्यास जे ते काही प्रॉब्लेम येत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं या व्हिडिओची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. आणि त्यासोबत मी टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मटेरियल जे ते अपलोड करत असतो, तिथून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आपल्या वेबसाईटची लिंक आणि टेलिग्राम चॅनलची लिंक दोन्ही पण जिथे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर तुम्ही तिथून जाऊन तिथे चॅनल जॉईन आणि वेबसाईटवरती जाऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनल जिथे सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या व्हिडिओ जिथे रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजून आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो केलं नसेल तर तिथे सुद्धा फॉलो करून घ्या, कारण तिथे सुद्धा जे आपले व्हिडिओज आणि काही अपडेट येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा भावांनो, सर्वात आधी आपल्याला सुपर VPN app आहे तो आपला ओपन करायचा. ओपन केल्यानंतर VPN जे ते कनेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर आपला बॅक किंवा आपला कॅपकट ॲप आहे तो आपल्याला इथं ओपन करून घ्यायचा. ओपन केल्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक इमेज दिला असेल तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. इथं ॲड करून घेतल्यानंतर त्या इमेजची जी लेअर असेल ती तुम्हाला काय करायचं आहे, 20 किंवा 25 सेकंद एवढे ठेवा. त्यानंतर आपल्या परत व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन आपल्या ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये येऊन तुम्हाला एक अशा प्रकारचा एक व्हाईट कलरचा व्हिडिओ दिला असेल तो इथं काय करायचं आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्या त्या व्हिडिओवरती क्लिक करून ह्याचा जो आपला ॲडिओ असेल तो इथं एक्स्ट्रॅक्ट जे ते करून घ्यायचा आहे. तर तो इथं ॲडिओ एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर आपल्या जिथे बघा काय करायचं आहे, तर वरती तुम्हाला बीट 1 दिसत आहे. तर आपल्या त्यानंतर काय करायचं बघा मित्रांनो, व्हिडिओ जिथं येईल मित्रांनो तिथं आपल्या जिथं येऊन जायचं आणि तिथं आपल्या इथं स्पीड जो तो करायचा आहे मित्रांनो. तर आपला जो स्पीड आहे तो आपला 4 सेकंदावरती इथं आपला स्पीड जो तो बसून जाईल. तर मित्रांनो, आता जो आपला एक्स्ट्रा पार्ट आहे आपला 4 सेकंदाच्या पुढचा त्या इमेजचा, तर तो जो इमेज असेल तो आपल्या इथे डिलीट करून टाकायचा आहे. त्यानंतर इथं आपल्याला प्लस दिसत आहे तुम्हाला राईट साईडला, तर त्या प्लसवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक व्हिडिओ दिला असेल तो इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, इथं आपण जो व्हाईट कलरचा व्हिडिओ इथं ॲड केला होता तो इथं डिलीट करून टाका. त्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला एक अशा प्रकारचा गणपतीचा एक व्हिडिओ दिला आहे, तर त्यावरती आपल्या क्लिक करायचा जो व्हॉल्यूम असेल तो इथं कमी करून घ्यायचा आपल्याला सर्वात आधी. तर ओके, तर बघा मित्रांनो, आता आपल्याला काय करायचं बघा, तर तुम्हाला फोटो आणि व्हिडिओजमध्ये तुम्हाला दोघांच्या मध्ये तुम्हाला एक बॉक्स दिसत आहे स्क्वेअरचा व्हाईट कलरमध्ये, तर तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओव्हरलेमध्ये येऊन ब्लॅक फेड अशा प्रकारचा एक भेटेल इफेक्ट, तर तो इथं देऊन टाका. तर इथं दिल्यानंतर आपल्या जे काय करायचं बघा मित्रांनो, सुरुवातीचा जो इमेज आहे मित्रांनो त्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर इनमध्येच तुम्हाला बघा एक क्रॉस शेक अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल, तर तो इथं देऊन टाका आणि त्याची टाइमलाईन जी असेल ती 1.1 सेकंद तिथे ठेवायची मित्रांनो आपल्याला. तर त्यानंतर आपल्याला जिथे व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन इफेक्टमध्ये जायचे. त्यानंतर आपल्याला जिथे काय करायचं बघा मित्रांनो, आपल्या बॉडी इफेक्टमध्ये जिथे जायचे, बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर इथं ग्लोईंग लाईन्समध्ये येऊन तुम्हाला टेक्नॉलॉजी 3 अशा प्रकारचा इफेक्ट जो तो भेटेल, तर तो इथं देऊन टाका. तर त्यानंतर आपल्याला जिथे काय करायचं बघा मित्रांनो, वरती तुम्हाला बघा 3 सेकंदवरती आपल्याला येऊन जायचे. त्यानंतर आपल्या परत बॉडी इफेक्टमध्ये येऊन ग्लोईंग लाईन्समध्ये येऊन हर्ट फ्लेम्स अशा प्रकारचा इफेक्ट भेटेल, तर तो इथं ॲड करून घ्या आणि ॲडजस्टमेंट वगैरे एंडपर्यंत त्या इमेजच्या इथं करून घ्या. तर इथं केल्यानंतर आपल्या परत व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन आपल्या ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचे. त्यानंतर फोटोजमध्ये येऊन तुम्हाला एक अशा प्रकारचा एक टेक्स्ट दिला असेल तर तो इथं ॲड करून घ्या मित्रांनो. आणि हा जो टेक्स्ट असेल तो आपल्या फक्त इमेजच्या एंडपर्यंतच ठेवायचा आहे मित्रांनो. त्यानंतर त्या टेक्स्टची साईज वगैरे कमी जास्त करून तुम्हाला हवे तिथं त्याची ॲडजस्टमेंट इथं करू शकता. त्यानंतर ॲनिमेशनमध्ये येऊन आपल्या इनमध्ये जाऊन फेड इन द्या, परत आउटमध्ये येऊन आपल्या इथं फेड आउट जो होता हा वाला ॲनिमेशन इथं देऊन टाका. तर दिल्यानंतर आपल्या परत जे काय करायचं बघा मित्रांनो, आपल्या व्हिडिओ जिथं सुरुवात होती, व्हिडिओची सुरुवात होते तिथं आपल्याला येऊन जायचंय. त्यानंतर आपल्या ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन तुम्हाला बघा 2 नंबरला अशा प्रकारचा एक टेक्स्ट दिला असेल तर तो इथं ॲड करून घ्या आणि त्या टेक्स्टची जी लेअर असेल ते आपल्या व्हिडिओच्या एंडपर्यंत तिथं अशा प्रकारे इथं तुम्ही आणून घ्या. त्यानंतर तुम्हाला परत त्या टेक्स्टची ॲडजस्टमेंट वगैरे तुम्हाला हवी तिथं इथं तुम्ही करून घ्या. तर केल्यानंतर आपल्या परत जिथे ॲनिमेशनमध्ये जाऊन इनमध्ये आपल्याला जे ते फेड इन द्यायचं, आउट जो तो नका देऊ मित्रांनो, फक्त फेड इन इथं इनमध्ये इनला जे ते द्या मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा व्हिडिओ होता तो इथं रेडी झाला. तर रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये जे ते सेव्ह करण्यासाठी बघा आपल्याला काय यायचं आहे, वरती तुम्हाला एक एक्सपोर्टचा ऑप्शन भेटेल, तर त्या एक्सपोर्टवरती क्लिक करा, म्हणजे आपला जो व्हिडिओ होतो गॅलरीमध्ये जाण्यास सुरुवात होईल मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे ते एवढंच होतं. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनल जे ते सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जे ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटूत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.